नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, महापालिकेची जसजशी निवडणूक जवळ येऊ लागली आहे तसं महापालिकेच्या निवडणुकीचा वातावरण तापू लागलेलं आहे. या पार्श्वभूमीवर आज मी प्रभाग क्रमांक दहा मध्ये आलेलो आहे. या प्रभाग क्रमांक दहा मधून पूर्वा सागर राणे या निवडणुकीसाठी रिंगणात आहेत. महायुतीकडून कमळ या चिन्हावर त्या निवडणूक लढवत आहेत. आज त्यांची आपण विशेष अशी मुलाखत घेणार आहोत. नमस्कार वहिनी.
नमस्कार.
वहिनी, आपल्या सामाजिक कार्याची सुरुवात कशी झाली आणि आपला परिचय आमच्या प्रेक्षकांना करून द्यावा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट पूर्वा सागर राणे. मी आपल्या प्रभाग क्रमांक दहा क मधून भाजप पक्षाकडून उभी आहे. माझ्या सामाजिक कार्याची सुरुवात माझ्या आजोबा माजी नगराध्यक्ष व्ही ए घाडगे कागल यांच्यापासून झाली. ते जवळजवळ कागलचे पंचवीस वर्ष नगराध्यक्ष होते. तोच वारसा मी माझ्या सासरी पण मला लाभला. माझे दीर जे सुधीर सुरेश राणे हे सामाजिक कार्यात कायम अग्रेसर आहेतच. महापुराच्या काळातलं त्यांचं कार्य असो, कोविडच्या काळातलं त्यांचं कार्य असो, नेहमी त्यांनी सादैव त्यांनी सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता सागर राणे म्हणा किंवा सुधीर राणे म्हणा, यांनी सामाजिक कार्य खूप अशी केलेली आहे.
हो.
त्यातील प्रामुख्याने कोणकोणती सामाजिक कार्य केलेली आहे?
प्रामुख्याने म्हणाल तर दोन हजार एकोणीसला जेव्हा महापूर आला होता तेव्हा आपल्या शहराचा एकवीस दिवस पाणीपुरवठा बंद होता. दोन हजार एकवीसला जेव्हा महापूर आला होता तेव्हा अठरा दिवस आपल्या शहराचा पाणीपुरवठा बंद होता. तेव्हा त्यांनी टँकरने सलग पाणीपुरवठा करून महिलांचा मूलभूत पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या भागातले नागरिक आम्हाला सदैव म्हणतात की आम्हाला तुमचा पाण्याचा आशीर्वाद आहे. ही दर्पोक्ती ठरणार नाही, कारण तेव्हा आम्ही जी सामाजिक बांधिलकी जपलेली आहे त्यातूनच त्यांनी आम्हाला हे पाठबळ दिले. आता
आता तुम्हाला राजकीय वारसा आहे, सामाजिक कार्याचा वारसा आहे.
हा.
आतापर्यंतची वाटचाल जी झालेली आहे तुमची, त्या वाटचालीत तुम्हाला कोणाकोणाचं सहकार्य मिळालं किंवा किंवा कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं?
मला आतापर्यंतच्या वाटचालीत माझे पती सागर राणे, माझे दीर सुधीर राणे यांचं बहुमोल सहकार्य मिळालेलं आहे. तसंच आपल्या जिल्ह्याचे लाडके नेते धनंजय महाडिक साहेब, अमल महाडिक साहेब, चंद्रकांत दादा पाटील, नामदार चंद्रकांत दादा पाटील साहेब, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर साहेब, अ, माजी खासदार संजय मंडलिक साहेब, पालकमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब, या सगळ्यांचं मला बहुमोल सहकार्य मिळालेलं आहे आणि त्यांनी दाखवलेल्या विश्वासास मी पात्र राहण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन.
वा. आता जर अ, आत्तापर्यंतच्या सामाजिक कार्याचा जर तुम्हाला पोचपावती जनतेने दिली आणि तुम्ही महानगरपालिकेच्या सभागृहात नगरसेवक म्हणून जर गेलात तर प्रभागाच्या विकासासाठी नवीन काही संकल्पना आहेत का?
हं. अ, हरित प्रभाग, स्वच्छ प्रभाग, आरोग्यदायी प्रभाग आणि सुरक्षित प्रभाग हे आमचं व्हिजन असणार आहे. आमचं म्हणजे भागातल्या नागरिकांचं, भागात भागातल्या मतदारांचं, नागरिकांचं आपल्याकडून काय अपेक्षा असती? रस्ते, गटर्स, परत अ, ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य सुविधा, ह्याच आपल्याकडून नगरसेवकाकडून ह्याच अपेक्षा असतात. महिलांची सुरक्षितता, रोजगाराच्या संधी. म्हणजे मी जर नगरसेवक म्हणून निवडून आले तर मी भागातल्या नागरिकांच्यासाठी किमान त्यांच्या सोयी सुविधा, अ, ज्या काही नियमित पाणी पुरवठा, आता भा म्हणजे भाजप सरकारनं तर आपल्याला असं हे दिलेलं आहे की ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी पुरवठा आपल्या भागातल्या नागरिकांना मिळाला पाहिजे, तो त्यांचा हक्क आहे असं सांगितलेलं आहे. ते मी माझ्या भागातल्या नागरिकांना म्हणजे पुरेपूर पाणी पुरवठा मिळेल असं मी बघेन. आमच्या इथला राजलक्ष्मी नगर हा परिसर आहे, तिथं कसं आहे की छोटी छोटी घरं आहेत आणि पाण्याचं स्टोरेज आहे, ते पाण्याचं स्टोरेज करण्याची कपॅसिटी त्यांच्याकडे कमी आहे. मग त्या भागातल्या लोकांना पाणी पुरवठा जास्त मिळू शकेल. मी आता म्हणजे प्रभागात फिरत असताना मी बघितलं, बेताळमाळ तालीम मंडळ परिसर आहे ना, तिथं महिलांना अक्षरशः पाण्यासाठी खूप झटपट करावी लागते, कारण ग्राउंड लेवलला फार पाणी आहे, तिथं जास्त फोर्सनं पाणी येत नाही, कमी दाबानं पाणी येते. मग त्या महिलांचा म्हणजे कष्ट कमी करण्यासाठी मी काहीतरी करता येईल काय, एक महिला म्हणून महिलांसाठी, महिलांचे कष्ट करण्यास कमी करण्यासाठी मी काहीतरी भरीव योगदान देण्याचा माझा प्रयत्न असेल. तसेच मी रमण अं, गंजीमाळ परिसर आहे आपला जो, तिथं पण फिरले.
हं.
तिथं अगदी ड्रेनेज लेवलला म्हणजे अ, त्या लोकांना पाणी भरावं लागतंय आणि फार कमी दाबाने तिथं सुद्धा पाणी असतंय.
हं, हं.
मग त्या महिलांनी सुद्धा मला आपला ह्या प्रश्न मांडला की तुम्ही आम्हाला पाण्याचा आमचा प्रश्न सोडवून द्या. त्यामुळे मी हा त्यांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मी सर्वतोपरी माझ्या परीने प्रयत्न करणार आहे. आणि मी वकील असल्यामुळं हा सभागृहात प्रभावीपणे हा प्रश्न महिलांचा मांडण्याचा प्रयत्न करेन आणि पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन.
आता तुम्ही एक वकिली पेशा तुम्ही आता पत्करलेला आहे, एक वकील म्हणून तुम्ही कार्यरत आहे, त्याचा फायदा तुम्ही महापालिकेसाठी कसा करून द्याल?
हो.
मी म- अ, वकिली हा माझा व्यवसाय उदरनिर्वाहासाठी कधीच मी मी स्वीकारलेला नाहीये.
हं.
माझी आर्थिक परिस्थिती माझ्या माहेरी पण आणि सासरी पण दोन्हीकडे पण चांगली आहे.
हं.
अम, माझं व्हिजन काय होतं की तळागाळातल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी मी हा वकिली हा व्यवसाय सुरू केलेला आहे. आता भागात सुद्धा अं, म्हणजे माझ्या ज्ञानाचा मी महिलांना कसा पुरेपूर अ, फायदा मिळवून देता येईल, सभागृहात म्हणजे एखादा प्रश्न चौकटीत अ, आपल्या न्यायाच्या चौकटीत कसा बसवून तो सभागृहात कसा मांडता येईल आणि तो आपल्या भागातल्या नागरिकांना त्याचा कसा फायदा होईल ह्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन.
वा. आता राजलक्ष्मी नगर म्हणल्यानंतर हा तुमचा बालेकिल्ला झाला. इथे संपर्क यंत्रणा तुमची खूप मोठी आहे.
हो. हो.
चार प्रभागाचा मिळून हा एक प्रभाग झालेला आहे.
हो.
शिवाजी पेठेचा काही भाग इथं आला, गंजीमाळाचा थोडासा भाग आलेला आहे.
हं.
तिथली संपर्क यंत्रणा कशी राबवली आहे तुम्ही?
आता कसं चार प्रभागांचा एक प्रभाग अ, झाल्यामुळं आमचं मूळ कार्य होतं ते प्रभाग क्रमांक सत्तर मध्ये होतं.
हो.
आम्ही अमल साहेबांच्या माध्यमातून अ, म्हणजे ह्या राजलक्ष्मी नगर प्रभागात किंवा देवकरपाणंद प्रभागात साडेचार कोटीचा फंड आणलेला आहे.
हं.
आणि आपण तर पाहिलेलंच आहे, प्रकाश आंबेडकर साहेब जेव्हापासून पालकमंत्री झालेत आपल्या ह्या जिल्ह्याचे, तेव्हापासून त्यांनी मॅरेथॉन मीटिंग्स घेतलेल्या आहेत महापालिकेत आणि तेव्हा तेव्हापासून महापालिकेच्या प्रशासनाला त्यांनी खडबडून जागं केलेलं आहे.
हो.
आपण बघत होता देवकरपाण्यांचा रस्ता पंधरा वर्ष प्रलंबित होता.
हो.
तो रस्ता त्यांनी अ, माझ्या दिरांनी म्हणजे अमल साहेबांच्याकडं, पालकमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून त्या मस- रस्त्याचं काम त्यांनी मार्गीकृत केलेलं आहे.
हो.
ड्रेनेजची जिथं सुविधा नव्हती तिथं त्यांनी ड्रेनेजची सुविधा केलेली आहे. मंदिराचं सुशोभीकरण अशी विविध विकास कामं त्यांनी आपल्या भागात राबवलेली आहेत आणि त्या फंडाचा म्हणजे आपल्या भागातल्या नागरिकांना कसा पुरेपूर फायदा होईल याचा प्रयत्न केलेला आहे. आता आमची ओळख शिवाजी पेठ किंवा विजयनगर ह्या भागात नाहीये, पण आता पद नसताना आम्ही इतकं छान काम केले. पद दिलं तर आम्ही खूप छान काम करून दाखवू. आणि महायुती असल्यामुळं प्रभाग क्रमांक दहा ब मधून अर्चना कोराणे उभा राहिलेले आहेत. त्यांनी त्या भागात भरपूर म्हणजे कार्य केलेलं आहे, भरीव कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याचा तिथल्या नागरिकांना फायदा पण मिळवून दिलेला आहे. प्लस प्रभाग क्रमांक दहा मधून अजय इंगोले साहेब उभारलेले आहेत. त्यांनी पण त्या भागात भरपूर काम केलेलं आहे. आपल्या कार्याचा तिथल्या लोकांना फायदा मिळवून दिलेला आहे. प्रभाग क्रमांक दहा ड मधून महेश सावंत साहेब उभारलेले आहेत. त्यांनी सुद्धा त्या का म्हणजे ते जवळजवळ पंधरा वर्ष नगरसेवक होते.
हो.
त्यांनी सुद्धा त्या भागात भरपूर काम केलेलं आहे. आता महायुतीच असल्यामुळं, महायुतीचे सगळे उमेदवार असल्यामुळं त्या त्या भागात सगळ्या नगरसेवकांनी आपल्या परीनं काम केलेलं आहे. आपल्या उमेद म्हणजे आता अजय इंगवले पहिल्यांदाच उभारलेत, मी पहिल्यांदाच उभारले, पण मी माझ्या दिरांच्या, माझ्या मिस्टरांच्या मदतीनं, परत आपले भाजपचे खासदार धनंजय महाडिक साहेब, अमल महाडिक साहेब यांच्या मदतीनं आम्ही पण इथं भरीव काम काम केलेलं आहे.
केलेलं
त्यांनी पण त्या भागात काम केलेलं आहे.
केलेलं
त्यामुळं कसं आहे, केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार आहे. केंद्रातून आम्हाला फंड मिळू शकतोय, राज्यातून आम्हाला फंड, राज्य सरकारकडून आम्हाला फंड मिळू शकते आणि त्या फंडाचा आपल्या प्रभागातल्या नागरिकांना पुरेपूर फायदा मिळवून देण्याचा आम्ही चौघं पण प्रयत्न करू.
हो.
जरी आमचं हितकार्य असलं तरी त्या लोकांचं तिथं काम आहे, त्यामुळे त्या लोकांचा पण फायदा आम्हाला होणारच आणि महायुतीचं सरकार नक्की निवडून येणार.
हो. वा, म्हणजे तुमचा विश्वास आहे की केंद्रात जसं भाजप सरकार आहे, राज्यात भाजप सरकार आहे, तसंच महायुतीचं सरकार महापालिकेत सुद्धा यावं.
हम्म. यावेळा.
आणि तुमच्या पुढील कार्यास माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद.